शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव देऊन सातबारा कोरा करा, अखिल भारतीय समता परिषद यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हाधिकारी मार्फत केले मुख्यमंत्र्यांकडे मागणी. निसर्गाच्या लहरीपणामुळे वर्धा जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात अडकला आहे. सोयाबीन व उत्पादन शेतकऱ्यांना यावर्षी प्रति एकर उतारा कमी आल्यामुळे तसेच जास्तीच्या पावसामुळे जमिनीतील ओलावा कायम असून याचा फटका कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. उत्पाद खर्चाच्या तुलनेत कमी हमीभाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड आर्थिक समस्यातून जावं लागत आहे. कीटकनाशके, बी बियाणे, खते यावरील जीएसटीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले असून सरकारने ही जीएसटी तात्काळ रद्द करून सोयाबीनला प्रत्येकी क्विंटल 8,000 रुपये तर कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपये हमीभाव देण्याची मागणी दिनांक 18 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. यावेळी समता परिषदेचे जिल्हा संघटक विनय डहाके, जिल्हाध्यक्ष निळकंठ पिशे, कार्याध्यक्ष विशाल हजारे, महिला अध्यक्ष कविता मुंगले, सुधाकरराव मेहरे, किरण कडू, अमोल ठाकरे, बंटी खडसे, नरेंद्र चर्जन, वासुदेवराव ढुमणे, बजरंग पिसलवार, रोहिणीताई पाटील, भारत चौधरी, डॉक्टर अविनाश गवई, निळकंठ राऊत, पुंडलिक नागतोडे, संजय भगत, संजय भालेराव, वीरेंद्र नागतोडे, मदन घिमे आदी उपस्थित होते.